विधानसभेच्या निवडणुकांसाठी जागा वाटपाची चर्चा आता सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची या संदर्भात बैठक होतीये. या बैठकीला तीनही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची राज्यामध्ये बैठक सुरू झालेली आहे. ठाकरे गटातर्फे अनिल देसाई, अनिल परब, काँग्रेसतर्फे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे जयंत पाटील या बैठकीला उपस्थित आहेत. तीनही पक्षांचे महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये प्राथमिक चर्चा होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, ही बैठक सुरू झालेली आहे, मात्र पहिल्याच बैठकीमध्ये जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटेल असं वाटतं का? कारण महाविकास आघाडीमध्ये बरीच गुंतागुंत देखील निर्माण झालेली आहे.
श्रीरंग, आज पहिली बैठक आहे आणि मुळात 288 मतदारसंघांवर चर्चा होणार आहे. त्यामुळे लगेच आजच्या बैठकीमध्ये अंतिम यातला काही निर्णय होईल असं जवळपास दिसत नाही या. पण प्राथमिक चर्चा जी होईल अशी जी माहिती मिळते त्यानुसार एकतर विद्यमान आमदार जे आहेत ते मतदारसंघ कोणते आहेत आणि त्या मतदारसंघामधली संदर्भामध्ये जर चाचपणी करायची असेल तर संबंधित पक्षाला आपला विद्यमान आमदार संबंधित जी जागा आहे ती कायम ठेवायची आहे का अथवा त्याला अन्य पर्याय द्यायचे आहेत का, अशा स्वरूपाची पहिल्यांदा प्राथमिक चर्चा होईल असं समजतं. दुसरीकडे जवळपास ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून महाविकास आघाडीच्या वतीने राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकत्रित मेळावे घ्यायचे अशा स्वरूपाची देखील चर्चा होईल असं सांगितलं जातं. त्याची सुरुवात मुंबईमधून होईल असं सांगितलं जातं आहे. मुंबईमध्ये या संदर्भामध्ये कदाचित 16 ते 17 तारखेला महाविकास आघाडीचा पहिला संयुक्त मेळावा होईल, ज्याच्यामध्ये तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते उपस्थित असतील, याची चर्चा होईल. दुसरी, महाविकास आघाडीमध्ये जवळपास जागांचा फॉर्म्युला अंतिम करण्याच्या आधी प्राथमिक स्तरावर प्रत्येकाला कोणकोणते मतदारसंघ हवे आहेत, त्यांच्याकडची साधारणतः त्याची माहिती काय आहे आणि त्यांच्याकडे प्रामुख्याने पहिले जर उमेदवार असतील तर ते पर्याय त्याला उमेदवार दुसरा कोण आणि अन्य पर्याय 3 उमेदवार कोण, कारण की जर यदा कदाचित निवडणुकीच्या तोंडावर जर आपण गृहीत धरणारा उमेदवार दुसऱ्या पक्षात जातो तर पर्यायी व्यवस्था काय आहे याची प्राथमिक चर्चा आज महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये होईल असं सांगितलं जातं. जवळपास आज प्रमुख काही नेत्यांशी आपण ज्यावेळेस बोललो त्यावेळेस त्यांच्याकडनं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की पुढील काही दिवस जवळपास 3 ते 4 बैठका होतील आणि त्याच्यानंतर साधारणतः प्राथमिक एक सर्वसाधारण आकड्यांचा जो खेळ आहे तो सुरू होईल. तुर्तास तरी सर्वसाधारणपणे कोण कुठल्या मतदारसंघामध्ये प्रभावी आहे, प्रत्येक पक्षाने कदाचित स्वतःचे सर्वे केलेले आहेत, ते सर्वे देखील समोर मांडले जातील असं समजतं. याची प्राथमिक चर्चा आज बैठकीत होईल असं समजतंय. श्रीराम.
सागर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एकीकडे दिल्लीमध्ये बैठका चालू आहेत, उद्धव ठाकरे यांचा दौरा सुरू आहे, काँग्रेस नेत्यांच्या ते भेटीगाठी घेत आहेत आणि दुसरीकडे राज्यामध्ये ही बैठक चालू आहे. असं बोललं जात आहे की उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही थेट काँग्रेस पक्षाच्या हायकमांडशीच डायरेक्ट संपर्क साधण्याचा किंवा त्यांच्याबरोबर सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करते, कारण जे लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं होतं तसं पुन्हा होऊ नये असं काँग्रेसला वाटतंय. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची राज्यातली ही बैठक नेमकं याचं कसं गणित बघायचं?
वास्तविकतेत एकमेकांवर ज्यावेळेस अलायन्सेस असतात त्यावेळेस एकमेकांवर दबावाचं तंत्र हे कायम खेळलं जातं. उद्धव ठाकरे यांनी देखील तशा स्वरूपाची भूमिका घेतलेली आहे. मागील वेळेस लोकसभेची ज्यावेळेस चर्चा सुरू होत होती त्यावेळेस संजय राऊत यांनी सर्वाधिक जागा उबाठाकडे घेतल्या गेल्या होत्या. अर्थात निकाल मात्र वेगळा लागला की काँग्रेस सर्वाधिक जागांवर विजयी झालं, त्यानंतरनं उबाठा गट आणि त्यानंतरनं राष्ट्रवादी. राष्ट्रवादीने सगळ्यात कमी जागा घेतल्या, मित्रपक्षांना अधिक जागा दिल्या, पण सर्वाधिक जागा जिंकण्याचा परफॉर्मन्स जो रेशो आहे, ज्या निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या यामध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा सर्वाधिक स्ट्राईक रेट हा अधिक होता. या सगळ्या गणितांचा विचार करता प्रत्येक राजकीय पक्ष हा एकमेकांवर दबाव ठेवण्याचा प्रयत्न करतोय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दिल्ली हायकमांडशी आपले थेट संबंध आहेत आणि आम्ही कोणत्याही स्वरूपाचा दबाव टाकून अतिरिक्त किंवा ज्या हव्यात त्या जागा मिळवू अशा स्वरूपाचं गणित करू पाहतायत. कदाचित तशा स्वरूपामध्ये आता काँग्रेस किती ऐकेल याविषयी प्रश्नचिन्ह आहे, कारण की लोकसभेचे निकाल लागायचे होते त्यावेळेस लोकसभेच्या बाबतीत उद्धव ठाकरेंचं कदाचित मान्य केलं गेलं, पण ज्या पद्धतीने काँग्रेसला यश मिळालेलं आहे त्यावरनं जवळपास दिसतं की काँग्रेससुद्धा यावेळेस जागांच्या वाटपामध्ये मागे हटणार नाही. या काही जागांवर आता अनेक वाद होणार आहेत हे स्पष्ट आहे, कारण की तीन पक्ष एकत्रित आलेले आहेत. विशेष म्हणजे जवळपास आधीचं गणित जर राजकीय पाहिलं 2019च्या आधीचं, तर महायुती म्हणून भाजप आणि शिवसेना एकत्रित लढत होते, काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित इकडे लढत होते. आता मात्र mahavikas_aghadi निर्मितीनंतरनं अनेक मतदारसंघ असे जिथं आहेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे आमदार किंवा त्यांचे इच्छुक उमेदवार यांच्यामध्ये अधिक स्पर्धा होणार आहे आणि काही जागांवरनं प्रचंड तणाव देखील सुरू होणार आहे. एका बाजूला दिल्लीमध्ये सर्व राजकीय पक्ष किंवा नॅशनल पार्टींशी आपले संबंध असल्याचं दाखवत उद्धव ठाकरे काँग्रेसच्या नेत्यांशी सुद्धा संबंध वाढवू पाहतायत आणि तशा स्वरूपाचा दबावाचं राजकारण पुढील कालामध्ये सुद्धा दिसेल. तुर्तास तरी आत्ता जे राज्यात जे प्राथमिक चर्चा होणार आहेत त्याबाबत सुद्धा राज्यातल्या काही कमिटी काँग्रेसने केलेल्या आहेत, त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत. ज्या अतिशय वादाच्या जागा असतील त्या अखेर तोडगा काढण्यासाठी दिल्ली दरबारीच जावं लागणार आहे.
भले एका बाजूला उद्धव ठाकरे दिल्ली दरबारीविषयी राग द्वेष व्यक्त करत असले तरी हे स्पष्ट आहे की दिल्लीमध्ये काँग्रेसचं हेडक्वार्टर आहे आणि आत्तासुद्धा राज्यातल्या महाविकास आघाडीच्या जागांचा शेवटी अंतिम फॉर्म्युला हा दिल्ली दरबारी सुटणार आहे. श्रीराम.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की महाविकास आघाडीची बैठक सुरू झालेली आहे. जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा करण्यासाठी ही बैठक सुरू झालेली आहे. तीनही पक्षांचे दोन दोन नेते या बैठकीमध्ये सामील झालेले आहेत.